उन्हाळा अन्पावसाळा उन्हाळा अन्पावसाळा स्वराजाचा गारवा जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची परवा जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची परवा आम्ही जिजाऊच्या जशा होईल तुझी शोभा धुरून शहाण्या होईल तुझी चरे शोभा बोल धुरून शहाण्या आम्ही जी चाऊच्या मुली आम्ही जी चाऊच्या मुली जशा तलवारीच्या दारा वारा नाही घेणार बगदादा कोण्या परायाचा वारा आम्हीजी चाऊच्या मुली आम्हीजी चाऊच्या मुली जशा तलवारीच्या होईल तुझी सरे शोभा बोल दुरून शहाण्या 少年。